देशातील पहिले थर्टीन डी थिएटर kolhapur जिल्ह्यातील पन्हाळ्यावर उभारण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सहा तारखेला याचा लोकार्पण सोहळा होणार आहे. आमदार विनय कोरे यांनी या थिएटरची माहिती दिली. सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर साली kondajifarjand यांनी अवघ्या साठ मावळ्यांसह panhala किल्ला जिंकून स्वराज्यामध्ये आणला होता. याचंच औचित्य साधून ऐतिहासिक माहितीपट थर्टीन डी थिएटरमध्ये दाखवला जाणार आहे. अधिवेशन असताना देखील या ऐतिहासिक सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, kolhapurचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ उपस्थित राहणार आहेत. या लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण panhala किल्ल्याला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे.
पन्हाळगडाला फार मोठं ऐतिहासिक महत्त्व आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि हे ऐतिहासिक महत्त्व टिकवून ठेवणाऱ्या अनेक गोष्टी आम्ही त्या ठिकाणी केल्या, परंतु पन्हाळ्यावर येत असणाऱ्या पर्यटकांना अजून आपल्याला पन्हाळ्याचा इतिहास जास्त चांगल्या पद्धतीने दाखवता यावा, असं एकविसाव्या शतकाला साजेल असं एखादं काम आपल्याला उभा करता यावं, असा एक विचार आमच्या मनामध्ये होता. आणि तो विचार येणाऱ्या सहा तारखेला आपण पूर्णत्वाला नेतोय. आणि सहा मार्च हा सुद्धा प्रामुख्यानं पन्हाळ्याचा विजय दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. म्हणजे पन्हाळगड स्वराज्यात येणं ही गोष्ट एवढी महत्त्वाची होती की ज्या वेळेला पन्हाळगड जिंकल्यानंतर महाराज या ठिकाणी आले त्यावेळेला सोन्याची फुलं उधळून खरं तर त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलं गेलं. आणि मला वाटते ह्या दरम्यानच तो कार्यक्रम असल्यामुळं त्या वर्षीच महाशिवरात्र त्याच्यानंतर आली आणि महाशिवरात्रीला मग मला वाटतं सव्वा लाख चाफ्याच्या फुलांच्या मध्ये सोमेश्वर तलावातल्या महादेवाचा तो अभिषेक झाला, एवढं ते महत्त्व होतं. आणि म्हणून हा ऐतिहासिक दिवस पुन्हा लोकांच्या मध्ये न्यायचा आणि त्या दिवशी panhala वेगळ्या पद्धतीनं लोकांच्या, देशाच्या, जगाच्या समोर आणायचा, अशा पद्धतीचा हा प्रयत्न आहे. आणि पहिला देशातला ऐतिहासिक लघुपट हा थर्टीन डी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण त्यावेळेला लोकांच्या समोर आणतोय.